नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहे सगळे? दुपारचे आले दोन वाजलेले आहेत. आमचं जेवण वगैरे सगळे झालेले आहेत. हे गेले स्वीटीला खाली घेऊन, त्यांना सुट्टी आहे आणि आम्ही दोघी चाललेलो आहोत हेअर कट करायला. हेअर कट करायला चाललो आहे आमच्या इथे. कसलं काय बोलतात दीदी, मान्सून मान्सून बोलले ना, नाही वीकेंड ऑफ वीकेंड ऑफर काहीतरी, वीकेंड ऑफर म्हणून त्यांनी हेअरकटचं ठेवलेलं आहे. कोणती पण हेअरकट करा, शंभर रुपयाला नव्याण्णव नाईंटी नाईन म्हणजे शंभर रुपयालाच मिळणार आहे. कोणती पण तुम्हाला जी कोणती हेअरकट करायची आहे तर आजचा शेवटचा दिवस आहे. तर म्हणजे आपण दोघींनी पण आता मस्त केसाला हेअरकट करून येऊया. चान्स पण आहे, मौका भी है, दस्तूर भी है, चलो चक्का मारेंगे. आणि तिचं टेस्ट पण आहे, टेस्ट व्हायला अजून टाईम आहे. कितीची टेस्ट आहे? तीन तीनशे आहे ना, मग तिथपर्यंत जाऊन येऊ आम्ही पटकन. चला. आणि आता पाऊस पण थोडा बरा आहे. सतत शुक्रवार शुक्रवारपासून नाही, दादाचा बड्डे शनिवारी होता ना, शनिवारपासून जो पडत होता पाऊस लगातार, तो सोमवार मंगळ सोमवार मंगळवारपर्यंत नाही, आत्तापर्यंत आहे ना, म्हणजे एक आठवडा कंप पूर्ण व्यवस्थित पडला. एक आठवडा पूर्ण तो व्यवस्थित पडून घेतला त्याने. आता कुठे पाऊस थांबलाय, बऱ्यापैकी थांबलाय बऱ्यापैकी. आणि लाईट पण आमची तीन तीन चार दिवस लाईट पण चार दिवस नव्हती, त्यामुळे व्हिडिओ पण शूट करायला मिळत नव्हतं, पोस्ट करायला मिळत नसायचं. रात्री पण लाईट नसायची, दिवसा पण लाईट नसायची. आली तरी दहा मिनटं यायची, दहा सेकंद दहा मिनटं अशी यायची, पुन्हा जायची, पुन्हा दहा मिनटं दहा सेकंद यायची, पुन्हा जायची. काहीही करायला मिळत नव्हतं. मोबाईलला चार्ज पण नसायचा. कुठेतरी आपण लाईट आली की पटकन चार्जिंग लावू दे, मग दहा मिनटं जेवढी होईल तेवढी, असं करून करून ते तीन ते चार दिवस आम्ही काढलेले आहेत. जाम डेंजर काढलेले आहेत. डेंजर म्हणजे मग काहीच म्हणजे काहीच करता येत नव्हतं. लाईट आली तर पटकन मी मशीन लावायची, पुन्हा मशीन पुन्हा जायची, लाईट बंद करून ठेवायची, पुन्हा दहा मिनटांनी यायची. तसं करून करून ती मशीन मी कंप्लीट करायची, कारण पर्याय नाही, लाईटच नाही आहे. म्हणजे पाऊस एवढा जोरात होता, पाऊस न पाऊस नसला का हवा, हवा असली तर पाऊस, आणि त्या दिवशी तर हवा पण आणि पाऊस पण होता, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला, खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम झाला. लाईटीचा खूप प्रॉब्लेम होत चाललेले होते. असो, आता ठीक आहे, लाईट व्यवस्थित, सगळं व्यवस्थित आहे, छान आहे, मस्त आहे. पाऊस पण जरा कमी झालेला आहे. तर म्हणजे आम्ही त्या दोघींनी जाऊन येतो हेअर कट करायला. चलो,
पाऊस आहे आहे कुठे
तू रिमझिम पाऊस आहे, तू पक्षी. तुझा तिकडचाच गाणं मस्त होता.
सगळे बोलतात हा छान आहे, मोठा आहे.
हा तुला फरक जाणवत असेल ना?
हा मोठा आहे. हा म्हणजे कैसन वाटत केस? गुड्डू, म्हणजे केस बघ कशी आहेत.
पप्पा बघू काय बोलतात, पप्पा बघू केशांना काय बोलतात. बॉबकट केलं सांगायचं ना मग.
बोलली तेच सांगितलं मी त्यांना बॉब कट केली.
तुमच्या जास्त आग्रह करता आम्ही बॉबकट केलेला आहे.
पप्पा, आर you ready? पप्पा झोपायची ऍक्टिंग करताय. पप्पा झोपायची ऍक्टिंग करताय.
बरं वाटत का? अरे विषय आहे का, माझ्या केसांना हेच सूट करतात. बघा बघा बघा, हे सूट करतात. तू हा क्लिप लाव, मला तो क्लिप दे. दीदी जा रही है मम्माकडे,
The ice has been broken and we're ready to start today's show. Kicking off today's Sunday Concert episode is a fourth generation K-pop group bringing healing through their bright and happy energy.
माझ्या मम्माकडे.
Here's Music, start.
कसं झाले सांग तरी, कशाला चालले?
काय कपडे आणायला.
कपडे आणायला. स्वीटीचं लक्ष बघ, ही कुठे चालली? ती तुला घेऊन नाही चालले पप्पा, तुला नाही घेऊन चालले, दीदीला घेऊन चाललेत.
आई, पाऊस आहे.
रिमझिम आहे ना,
आहे पाऊस?
रिमझिम आहे.
रिमझिम आहे.
काही असतो रिमझिम असेल किंवा टिमझिम असेल.
माझी बॅग आहे,
हेडफोन घालून जा
माझ्याकडे दुसरी बॅग नाही ना, म्हणून मला तुझी बॅग घेऊन जायला लागते.
सांभाळून घेऊन जा माझी बॅग ना, सांभाळून सांभाळून घेऊन आण.
हे रिमे जा तू स्वतःच.
अरे जा ना आता पटकन, गाडीचा टायमिंग झालाय. मी कपडे का चेंज करण्याला वेळ लागेल.
चला जल्दी.
अरे टायमावर काय निघताय तुम्ही?
मला व्हिडिओ दाखव, मला फोटो काढून दाखव आणि पाठव जरा, बघू जरा. पकवगिरी घेऊ नको कसा पण.
दोन्ही ट्रेन कर्जतला आहे, तर भिवपुरीमध्ये आणि एक ट्रेन कर्जतला आहे.
अरे खोटं पण दाखवतात ते.
पप्पांच्या मित्रांना फोन करून विचार. चला लवकर.
पप्पा कसे चाललेत पैसे घेऊन?
काय घेतोय?
ती टी शर्ट खाली तर घ्या.
माझा फोन पडला
स्वीटी पप्पा चालले दीदीला घेऊन.
माझी छत्री तू घेऊन जाते काही?
ठीक आहे.
ही घेऊन जाते.
ही काय हिची छत्री आहे ना.
तिकडं.
बाय.
अरे भिजल मी.
भिजायची एवढी भीती आहे ना का बोलून फायदा नाही.
तुला बोल.
स्वीटी ब स्वीटी चालली दीदी,
बाय बाबू, तुला नाही.
स्वीटी गेली दीदी.
बाय बापडी, टाटा.
ए उद्या संध्याकाळपर्यंत ये, दुपारपर्यंत. दीदी नाही तर घर बघ कसं शांत वाटतंय ना उद्या.
एकदम बरं वाटतं जरा.
काय ग बरं वाटतोय तुला? बरं वाटतंय दीदी नाही तर मला शांत शांत वाटतंय.
अति बरं वाटतं जरा. मग शांत शांत वाटतं जरा, बरं वाटतं.
तुझं काय, तू अख्खा दिवस फोनमध्येच घुसलेला असतो शाळेत ना आल्यापासून, तुला काय फरक पडतोय? आणि गुड्डूला जशी सोडून आल्यापासून मला थंडी भरून येते, त्याच्यामुळे रेनकोट दिसतंय. तर एकदम म्हणजे तीन चार दिवस झाले ना सतत गुड्डू पाऊस तुला सोडण्याच्या टायमालाच येतो ना, सकाळी सोडण्याच्या टायमाला आणि संध्याकाळी आणण्याच्या टायमाला, त्याच्यामुळे पूर्ण भिजून भिजून चिंब होऊन जाते.
हम्म.
आणि पाऊस खूप थंड आहे, त्याच्यामुळे झालं अंग गरम. ताप आला आता घेते डोलो वगैरे आणि जेवते, डोलो वगैरे घेते. डोळ्यांची आगाग चालले, डोकं दुखायला लागलं आहे, हातपाय काय ते. मला असं वाटत होतं की मला ॲसिडिटी झाले, पण ॲसिडिटी नाही झाले, उलटी यायला बघते कधीपासून गुड्डू, तोंड खराब झालं आणि उलटी यायला बघते. आणि एकदम एकदमच गुड्डूला सोडून आले आणि कपडे चेंज केले आणि थंडी भरून, जी थंडी भरून आले ना, खूप थंडी भरून अजून पण ते. आणि हातपाय पूर्ण बर्फासारखे गार पडलेत आणि मधला बॉडी गरम. आली दीदी, स्वीटू आली. स्वीटी सतरा वेळा जाते घराच्या बाहेर, सतरा वेळा जाते, किती जाते काही समजत नाही. हे फक्त तुम्ही असलंच का नखरे असतात तिचे, आम्ही असलो का नाही.
हो, कुठे गेला पार?
पार्थ गेला घरी जेवायला. कधीपासून तुला उठवते पप्पा नाही, पप्पा पण जाताना तुला आवाज देत होते. गुड्डू आज शाळेमध्ये काय रे, गुरुपौर्णिमा सेलिब्रेशन आहे, तर हा आज टीचर बनलाय. काय तो टीचर
अकरावीचा.
अकरावीचाच टीचर बनलाय. मग कसे मुलांना काय शिकवणार, मॅथ्स शिकवणार आहे. आणि ह्यांनी जे शिकवलं ते टीचर पुन्हा शिकवणार नाही असं त्या तो बोलतोय. टीचर बोलले का असं बोलले. तर आता बघू काय शिकवतोय, कसा शिकवतोय. आम्हाला तर बरोबर सांगत होता, ऐकवत होता. पप्पा चालले तर सोडायला, पाऊस आहे बाहेर. चल चल चल, झालं बरोबर आहे का? बटन लाव, बटन लाव ना, सिन्सिअर वाटतात बटन लावलं तर.
काय झालं?
गुड्डू गेलेला आहे, त्यांना आज हिचे पप्पा सोडायला गेले त्याचे, कारण थोडंसं ना अजून विकनेस वाटतो आहे आणि अजून पण थोडंसं अंग गरम आहे. आता बघू कसं काय ते, नाही तर पुन्हा एकदा मला ना गो डॉक्टरकडे जायला खरंच कंटाळा येतो, कारण ते वापस त्या एवढ्या गोळ्या. आता फक्त मला एक डोलो खायचे, नाश्ता केला ते पुन्हा एकदा डोलो डोलो खाऊन घेईल. आणि दीदी नाही ना, दीदी असती तर मला बऱ्यापैकी मदत झाली असती. दीदी पण गेले, असं येईल ती आज संध्याकाळपर्यंत येईल. चला आता कामाला लागूया, कारण कामं किती आजारी पडली तरी कामं आपल्यालाच करायचे आहेत. तर आता बिछाना माझी वाट बघतोय, मी बघते त्यांच्याकडे, तो माझ्याकडे बघतो आहे बिछाना. तर मला बिछाना उचलायचा, झाडू वगैरे सगळं मला आवरायचं आहे. चला भेटू आता सगळं आवरून झाल्याच्या नंतर. चला पाठीमागे कपडे इग्नोर करा. सकाळी जे शूट केलेलं त्याच्यानंतर मला काही शूट करता नाही आले, कारण मी तुम्हाला म्हटलं मला सकाळी पुन्हा थोडासा ताप आलेला, हलका हलकासा ताप आलेला होता. रात्री पण, दुपारी पण थोडासा हलका हलकासा ताप आलेला होता. सकाळी पण थोडा हलका होता, मग डोलो गोळी खाल्ली तर ओके वाटत होतं. त्याच्यानंतर रात्री मी दुपारी मी पुन्हा गोळी खाल्लेली होती, तेव्हा पण थोडंसं हलका हलका ताप होता. पुन्हा मी डोलो घेतलेला होता आणि झोपून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे मला शूट करता काही आला नाही आहे. व्हिडिओ खूप छोटा झाला आहे, मान्य आहे, पण आता तब्येतचं काय आहे, काय करू, तर तब्येत असं आहे अशी आहे. आपण आता मला ओके वाटते, आता मी बिना डोलो म्हणजे डोलो वगैरे काय खाल्लं नाही आहे आणि आज खरंच छान, आता छान वाटते, बरं वाटतंय. म्हणजे त्याचा भर असतो बघा तापाचा, त्या प्रकारचं काहीतरी असेल म्हणा, पण असो बरं वाटतंय, छान वाटतंय आता. आज मी गुड्डू विदाऊट गोळी वगैरे खाल्ली नाही आणि ब्लँकेट वगैरे धुतल्यात ना मी, त्याच इथे वाळा टाकलेत, सुकतील सकाळपर्यंत, कपड्यांचं टेन्शन नाही मला. आणि दीदी काय आज आली नाही आहे, दीदीचं काय कपड्याचं काय प्रॉब्लेम झाला आहे, ते काय कपडे काय होत नाही, ते चेंज करायला जावं लागेल, त्याच्यामुळे ती काय आली नाही आहे. आमचं जेवण वगैरे सगळी झालेली आहे. तर तेव्हा चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. त्या जाण्यापूर्वी चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. झोपूया आता.